महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एक नाटकच आहे म्हणायला हरकत नाही, कारण कधी कोण कोणासोबत तर कधी कोण कोणाच्या विरोधात हे समजायला आपली गणितं हमखास चुकतात. आता मुंबईत राज ठाकरेंच्या मनसेने एक pratipalika सभा आयोजित केली होती. ही सभा होती मुंबई महानगरपालिकेच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी. पण यात मोठा ट्विस्ट असा की या सभेला सत्ताधारी महायुतीचा मोठा पक्ष जो भाजप आहे त्याने येण्यास नकार दिलाय. दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाने केलेली एक्स पोस्ट आता चर्चेत आली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि raj thackeray या चुलत बंधूंमध्ये पुन्हा एकदा जवळीक वाढत असल्याच्या चर्चांना पुन्हा एकदा हवा मिळाली आहे. मुळात भाजपने pratipalika सभेत येण्यास नकार का दिला आणि यामुळे राजकीय वर्तुळात आता कोणता नवा ट्विस्ट येऊ शकतो जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. मुंबईत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आज pratipalika सभागृह भरवण्यात येणार आहे. लोकप्रतिनिधी नसल्यामुळे लोकांच्या समस्यांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप मनसेने केलाय. त्यामुळे pratipalika भरवून मनसे समस्यांकडे लक्ष वेधणार आहे. मनसेचे यासाठी मनसेने विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांना आमंत्रित केलं होतं. मनसेकडून ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे आणि भाजपचे नेते आशिष शेलार यांना पत्र लिहून प्रतिसभागृहासाठी आमंत्रण दिलं गेलं. परंतु मनसेकडून भरवण्यात येणाऱ्या या प्रतिसभागृहात सहभागी होण्यास भाजपने साफ नकार दिलाय. शिवसेना ठाकरे गटालाही प्रतिसभागृहासाठी मनसेने आमंत्रित केल्याने भाजपने सहभागी होण्यास नकार दिलाय. भाजपने पत्र लिहित याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. भाजपने लिहिलेल्या पत्रात असं म्हटलंय, ज्या उबाठा गटाने गेली 25 वर्ष मुंबई महापालिकेत पराकोटीचा भ्रष्टाचार केलाय, ज्यामुळेच मुंबईतील समस्यांनी आता अकराळ विक्राळ रूप धारण केलंय, त्यांच्याच सोबत मुंबईकरांच्या समस्यांबाबत चर्चेत सहभागी होऊन काय साध्य होईल, असा स्वाभाविक प्रश्न भाजपच्या पक्षांतर्गत चर्चेअंती उपस्थित झाला. असं लिहिलेलं पत्र भाजपचे गटनेते प्रभाकर शिंदे यांनी संदीप देशपांडेंना पाठवलंय. या पत्रावरून मनसे आणि भाजप यांच्यातलं नातं सध्या तू तुझं बघ मी माझं बघतो असं काहीसं दिसतंय. त्यामुळे मनसे ही सभा आयोजित करून स्वतःला मुंबईतल्या राजकारणात पुन्हा मजबूत करू पाहतंय असं भाजपला वाटणं साहजिक आहे. आणि हो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ येत आहेत, त्यामुळे प्रत्येक पक्ष आपली रणनीती आखतोय. भाजपला मनसेच्या या सभेत सहभागी होऊन त्यांना जास्त महत्त्व द्यायचं नाही असं वाटलं असेल, पण यामुळे एक प्रश्न उभा राहतोय, भाजप आणि मनसे यांच्यातलं अंतर खरंच आता वाढत चाललंय का? हे असं असताना आता दुसऱ्या बाजूला शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांच्यात जवळीक वाढत असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. ठाकरे गटाची ही सोशल मीडिया पोस्ट सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. या पोस्टमुळे उद्धव ठाकरे आणि raj thackeray यांच्यात अनेक वर्षांनंतर पुन्हा एकदा राजकीय चर्चा सुरू झाल्याचं बोललं जात आहे. सोशल मीडियावर तर याबद्दल एकच गदारोळ माजलाय. काही पोस्ट असं दाखवतायत की उद्धव ठाकरे आणि raj thackeray यांच्यात युतीच्या शक्यता पडताळल्या जात आहेत, विशेषतः मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी.
पण तुम्हाला माहिती आहे का, ठाकरे बंधूंची युती मुंबईकरांसाठी का महत्वाची आहे? कारण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं नातं एकेकाळी खूप जवळचं होतं. पण 2006 मध्ये राज ठाकरेंनी शिवसेना सोडून मनसे स्थापन केल्यानंतर हे दोघेही राजकीय दृष्ट्या एकमेकांचे कट्टर विरोधक झाले. पण आता काळ बदललाय. शिवसेनेत फूट पडल्यानंतर उद्धव ठाकरेंना त्यांचा मराठी मतांचा पाठिंबा अजून मजबूत करायचा आहे आणि मनसे हा पक्ष मराठी अस्मितेचा मुद्दा वारंवार लावून धरतो, तो यात मोठी भूमिका बजावू शकतो. आणि महत्वाचं म्हणजे मुंबई महानगरपालिका ही देशातली सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे आणि तिच्यावर सत्ता मिळवणं म्हणजे राजकीय दृष्ट्या मोठं यश आहे. गेली अनेक वर्ष शिवसेना आणि भाजप यांनी मिळून ही महानगरपालिका सांभाळली. पण आता शिवसेनेत फूट पडल्यानंतर आणि मनसे पुन्हा सक्रिय झाल्यानंतर समीकरणं बदलत आहेत. शेवटी काय, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जवळ येते आणि त्याआधीच raj thackeray, उद्धव ठाकरे आणि भाजप यांच्यातला हा राजकीय त्रिकोण खूप रंजक होत चाललाय. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधू एकत्र येणार का की raj thackeray स्वतंत्र लढतील? आणि भाजपचं हे अलिप्त धोरण त्यांना फायदेशीर ठरेल का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.